हाय मैत्रिणींनो, मी Gayatri designer. Welcome to my channel Shri Swami Samarth. कशा आहात? मजेत ना? आज आपण अस्तरचे ब्लाऊज, बाहीवर पण डिझाईन आहे आणि पाठी मागच्या गळ्यावर डिझाईन आहे. डिझाईनचा आपण नंतर व्हिडिओ बनवू, फक्त आज आपण ब्लाऊज कट कसे कट करतात ते पाहू. हे पाहिलं, पण आता आमचं सुरुवातीलाच काय झालं, मी माझ्या स्टुडंटला ब्लाऊज कट करायसाठी मागचा फ्रंट काढला, टाकला पण बरोबर, पण काय झालं नेमकं कापताना हा जो बाही घेराचा आकार असतो दीड, हा न कट करता सरळ असा करून असा कट केला. त्यामुळे काय झालं, इथंच आपलं ब्लाऊज मध्ये चूक झाली. मग आता पुढे जायचं काही कारणच नाही. तर आता काय करू आपण, हे आपला चुकलेला काप आहे, हा चुकलेला तुमचा आलाच असेल लक्षात. इथं बाही घेर आहे, बाही घेर न टाकता अशा पद्धतीने कट केला. त्यामुळे आता आपण हा काप या साईडनं टाकू. इथं दीड इंचाचा आपण बाही घेर घेतो, त्याप्रमाणे असा दीड इंचाचा गोलाकार देऊ. आता हा कुठं चूक झाली हे तुमच्या लक्षात आलं असेल. बऱ्याच वेळा काय होते, कितीही वर्ष शिवलेलं असलं तरी एखाद्या वेळेस तरी कोणाच्या ना तरी ही चूक होतेच. त्यामुळे त्याच्यावर कसे सोल्युशन काढायचे हे आपण आज पाहणार आहोत. आपला व्हिडिओच आहे, या चुकीमुळे आज आपण व्हिडिओच आपला या सोल्युशनवर आपण तयार करू. आपण नेहमी इथं काप टाकतो अशा पद्धतीने, पण आपला काप आता इथं टाकला जाईल. छातीच्या फ्रंटमध्ये शिलाई मार्जिनसाठी एक इंच जास्त घेतले, म्हणून आपण इथं पाऊण इंच तरी जास्त घेऊ.
त्या ब्लाऊजला एकदम छोटीच बाही आहे म्हणून आपण छोट्या बाया आपल्या इथं बसून जातात. लांब बाही असती तर आपल्याला दुसरा कापड घ्यावा लागतो. साडेतीन आणि तीनची आपण क्रॉसपट्टी ठेवली. हे बघा, आता आपला हा एवढा मोठा कट झालेला आपण कसा दुरुस्त केला ते बघा. तर असं कदाचित तुमच्याच्याने झालं तर अशा पद्धतीने न घाबरता अशा पद्धतीने माप टाकायचं. आपण पलटी करून इकडे मागचा फ्रंट घ्यायचा, इथं साईड पट्टी, इथं बाही आणि जो आपला चुकलेला भाग असतो त्या त्यामध्ये कटोरी आणि क्रॉसपट्टी काढायची. आणि असेच ताप या ब्लाऊजच्या कापडवर ठेवून पूर्ण कट करून घेऊ. पण तुम्हाला कट करणं माहिती आहे, कारण आपण मागच्या व्हिडिओत पूर्ण कटिंग दाखवलेली आहे. तर चला मग अशा कटचा सोल्युशन काढा आणि अशा पद्धतीने न घाबरता तयार करा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद. आपण आता व्हिडिओ झाल्यानंतर एक टिप्स सांगत असतो, तर आजची टिप्स अशी आहे, आपण मागच्या फ्रंटला पाच इंचाची टिप्स मारतो किंवा प्लेट देतो. पाच आणि अर्धा अर्धा अशा पद्धतीने. पण बरेच वेळा काय होतं, हे शोल्डर असं खांद्यावरून घसरते, खांद्यावरून खाली पडतो. त्या सोल्युशनसाठी ही टीप काय करायची, ही टीप थोडीशी अशी इथं मोठी घेऊन पाच इंच न घेता सहा इंच घेतली तरी चालते. ब्लाऊज उतरायला लागलं की इथं थोडीशी टीप जास्त मारून द्यायची, म्हणजे हे ब्लाऊज असं खांद्यावर राहील. तर चल चला मग ठीक आहे, असेच नवीन नवीन व्हिडिओ मी अपलोड करत जाईल. त्यासाठी तुमच्या तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. चला धन्यवाद.